प्रभाग क्रमांक 16मध्ये 3 कोटी 20 लाखांच्या विकास कामांचं भूमिपूजन व लोकार्पण महाराष्ट्राचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. या सोहळ्याचं आयोजन युवा सेना जिल्हाप्रमुख प्रियदर्शन साठे यांनी केले होते. सकाळी 7 वाजता विश्रामगृह येथून भव्य बाईक रॅलीनंतर जयशंकर तालीम, मोदीखाना समाज मंदिर, जांबनुनी मंदिर, न्यू जगजीवनराम झोपडपट्टीतील शौचालय दुरुस्ती, पोस्टल कॉलनीतील खेळणी, विविध सोसायट्यांचे सीसीटीव्ही, कॉन्क्रीट रस्ते, ओपन जिम, पेव्हिंग ब्लॉक आदी विकास प्रकल्पांचं भूमिपूजन व लोकार्पण करण्यात आले. मंत्री गोगावले म्हणाले, प्रियदर्शन साठे हा काम करणाऱ्या कार्यकर्ता असून निधीचा योग्य वापर केला आहे. महायुतीला अशा कार्यकर्त्यांची गरज आहे. या कार्यक्रमाला प्राध्यापक ज्योती वाघमारे, जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या भव्य सोहळ्यामुळे प्रभाग क्रमांक 16मध्ये विकासाची नवी वाटचाल सुरू झाल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली. फोनवाले पंढरपूर घेऊन आले आहेत भन्नाट ऑफर. मोबाईल घ्या, सायकल फ्री. कुठलाही 30,000चा स्मार्टफोन खरेदी करा आणि मिळवा अगदी फ्री सायकल. टीव्ही घ्या, सायकल फ्री. फक्त 12,000मध्ये 32 इंचाचा स्मार्ट टीव्ही घ्या आणि त्यावरही मिळवा सायकल फ्री. सर्व ब्रँड्स उपलब्ध. सॅमसंग, विवो, ओप्पो, रिअलमी, आयफोन आणि बरंच काही. सोयीस्कर फायनान्स सुविधा. मोबाईल किंवा टीव्ही, फ्रीज घ्या सहज ईएमआयवर आणि सायकल घरी घेऊन जा फ्रीमध्ये. भन्नाट! एवढी स्कीम कुठं मिळणार? फक्त आणि फक्त फोनवाले पंढरपूर. नियम व अटी लागू. पत्ता: सुरवसे कॉम्प्लेक्स, स्टेशन रोड, पंढरपूर. शाखा क्रमांक 2, नगरपालिका, पंढरपूर. संपर्क: 7218505227 आणि 9665656521.